लोकसभेला मुंबईचा उत्तर पश्चिम मतदारसंघ हा सर्वाधिक चर्चेत होता आणि याचं कारण असं होतं की शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांनी ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांचा फक्त अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला होता. सगळ्या राज्यात हा चर्चेचा विषय झाला. यावरून इथल्या विधानसभेत किती टफ फाईट होणार याचा अंदाज येऊ शकतो. वायकरांच्या जोगेश्वरी पूर्व या मतदारसंघातून त्यांच्या पत्नी मनीषा वायकर यांना शिंदे गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर ठाकरे गटाकडून अनंत नर यांना संधी देण्यात आली आहे. अनंत नर हे वायकरांचे जुने सहकारी आहेत, यामुळे या मतदारसंघात लढत तुल्यबळ होणार आहे असं सांगितलं जातं. दोनच दिवसांपूर्वी इथे दोन्ही गटांमध्ये जोरदार राडा झाल्याचंही पाहायला मिळालं होतं. सध्या इथली परिस्थिती काय आहे आणि इथे नेमकी कुठली शिवसेना बाजी मारू शकते, या मतदारसंघातली परिस्थिती पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. जोगेश्वरी हा रवींद्र वायकर यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे ब्याण्णव पासून ते जोगेश्वरीतून सातत्यानं निवडून येत आहेत. नगरसेवक ते आमदार असा त्यांचा प्रवास राहिला आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर ते पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. एकोणावीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांनी पुन्हा विजय मिळवला. दोन हजार दोन आणि दोन हजार सात मध्येही ते नगरसेवक म्हणून निवडून आले. दोन हजार सहा ते दोन हजार दहा पर्यंत वायकर हे बृहन्मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्षही राहिले. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेकडून त्यांना विधानसभा निवडणुकीचं तिकीट मिळालं आणि ही जागा जिंकून त्यांचा राज्याच्या राजकारणात प्रवेश झाला. दोन हजार चौदा मध्ये ते दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी तंत्रशिक्षण राज्यमंत्री आणि गृहनिर्माण राज्यमंत्री म्हणूनही काम पाहिले. दोन हजार एकोणावीस मध्ये ते पुन्हा विजयी झाले. सेनेच्या फुटीनंतरही ते उद्धव ठाकरेंसोबत होते, पण लोकसभेपूर्वी त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली. आता यंदा शिंदे गटाकडून त्यांच्या पत्नीलाच उमेदवारी देण्यात आली आहे. दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आली. या पहिल्या विधानसभेत वायकर यांनी काँग्रेसचे उमेदवार भाई जगताप यांना हरवून विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या विधानसभेत वायकर यांनी भाजपच्या उमेदवार उज्ज्वला मोडक यांचा पराभव केला. त्यावेळी महाराष्ट्रातील भाजप आणि शिवसेना ही वेगळी लढली होती आणि जोगेश्वरी पूर्व ही शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाची जागा बनली होती. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत काँग्रेसने सुनील कुमरे यांना उमेदवारी दिली होती, पण वायकर यांनी तिसऱ्यांदा त्यांचाही पराभव केला. त्यांना एकूण नव्वद हजार सहाशे चोपन्न मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या सुनील कुमरे यांना एकतीस हजार आठशे सदुसष्ट मते मिळाली होती. मार्च दोन हजार चोवीस मध्ये पश्चिम मुंबईतील एका अलिशान हॉटेलच्या बांधकामात झालेल्या गैरव्यवहाराच्या आरोपावरून ईडीने वायकर यांची चौकशी केली होती. त्यानंतर लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर असताना रवींद्र वायकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. ईडीच्या चौकशीला घाबरून त्यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याचा आरोपही त्यांच्यावर त्यावेळी करण्यात आला. पण लोकसभेला त्यांनी शिंदे गटाची उमेदवारी मिळवली आणि ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात त्यांचा सामना झाला.
अत्यंत टफ झालेल्या फाईटमध्ये वायकर हे फक्त अठ्ठेचाळीस मतांनी जिंकले होते. रवींद्र वायकर यांना चार लाख बावन्न हजार सहाशे चौवेचाळीस मते मिळाली होती, तर अमोल कीर्तीकर यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मतं मिळाली होती. या निवडणूक निकालाची राज्यभरात भरपूर चर्चा झाली. यानंतर विधानसभेत या मतदारसंघात काय परिस्थिती असणार याची सर्वांना उत्सुकता असताना शिंदे गटाने वायकरांच्या पत्नी मनीषा वायकर यांना उमेदवारी जाहीर केली. यातही घराणेशाहीचा मुद्दा पुन्हा चर्चेत होताच. विधानसभेला ठाकरे गटाकडून पुन्हा अमोल कीर्तीकर यांनाच उमेदवारी दिली जाईल अशी अपेक्षा असताना ठाकरे गटाने अनंत नर यांना उमेदवारी दिली. अनंत नर हे वायकर यांचे जुने सहकारी आहेत. सध्या अनंत नर यांच्या प्रचारात अमोल कीर्तीकर हे त्यांच्यासोबत सतत दिसून येत आहेत. आता या विधानसभा मतदारसंघात सध्या काय परिस्थिती आहे, तर हा पूर्वापार शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वायकर यांनी या विधानसभा मतदारसंघातून सलग तीन वेळा शिवसेनेचा झेंडा फडकवलाय. उद्धव ठाकरेंच्या काँग्रेस राष्ट्रवादीसोबतच्या युतीमुळे भाजप शिवसेनेपासून वेगळा झाला. आता मात्र एकनाथ शिंदे यांच्या रूपाने शिवसेना आणि भाजपची युती पुन्हा एकदा समोर आली. यामुळे पारंपरिक युतीचे पाठीराखे असणारे शिंदेच्या शिवसेनेची बाजू घेऊ शकतात. यामुळे मनीषा वायकर यांना जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून विजय मिळवणं सोपं जाऊ शकतं असा एक अंदाज आहे. परंतु जर दुसरी बाजू पाहिली तर जोगेश्वरी पूर्व या स्वतःच्याच मतदारसंघात रवींद्र वायकर लोकसभेला पिछाडीवर होते. अमोल कीर्तीकर यांना जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघात त्र्याऐंशी हजार चारशे नऊ मते मिळाली होती, पण रवींद्र वायकर यांना बहात्तर हजार एकशे अठरा मते मिळाली होती. म्हणजे इथून ठाकरे गटाकडे जवळपास अकरा हजारांच्या मतांची लीड होती. यामुळे या फॅक्टरचा विचार केल्यास अनंत नर यांचं पारडं जड दिसून येत आहे. मनीषा वायकर यांना विजयासाठी ही आघाडी मोडून काढावी लागू शकते. निवडणूक प्रचारासाठी आता फक्त चार ते पाच दिवस शिल्लक असताना सत्ताधारी आणि विरोधक यांच्याकडून जोरदार प्रचार करण्यात येतोय. दोनच दिवसांपूर्वी या मतदारसंघात प्रचारादरम्यान शिंदे गट आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांच्यात जोरदार राडा झाला. रवींद्र वायकर हे कार्यकर्त्यांना पैसे वाटत असल्याचा आरोप ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी केला. यावरून दोन गटात राडा झाला. दोन्हीकडून दगडफेक आणि काट्या फेकण्यात आल्या. यानंतर पोलिसांकडून जमाव शांत करण्यात आला. आता यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. या विधानसभेत दोन्ही शिवसेना गड राखण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. एकनाथ शिंदे वायकर हे नाव वापरून आपली या जागेवरील पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत, तर उद्धव ठाकरे लोकसभेच्या हुकलेल्या विजयाच्या माध्यमातून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्नात आहेत. अशा वेळी ही फाईट टफ होणार असं दिसून येत आहे. पण यात नक्की बाजी शिंदेची सेना मारते की ठाकरेंची सेना हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, वायकर आपली परंपरा कायम ठेवतील की अनंत नर गेम चेंज करतील? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.